एका बाजूला हायकोर्टामध्ये ती पूर्णपणे जातीच्या दाखल्यावर हारलेली आहे दुसऱ्या बाजूला ही केस सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा आर्ग्युमेंट झाले फक्त ऑर्डर बाकी पार्टीचे सगळे पदाधिकारी कार्य करते हे नवनीत राणाच्या आतापर्यंतच्या वागण्याच्या विरोधी आहे कडाडून विरोध करताय तिला उमेदवारी दिली तर आम्ही त्या ठिकाणी काम करणार नाही असे जाहीरपणे बोलतायत किंवा वरिष्ठांना निवेदन निवे देत आहेत लढवणार असं त्यांनी सांगितलेलं आहे माझी खासदार ज्या दिवशी शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती झाली त्या दिवसापासून जेवढ्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये शिवसेना त्या ठिकाणी लढलेली आहे आणि जिंकलेली आहे मागची निवडणूक जरी मी हरलो असलो तरी नवनीत राणा ही काय भाजपाच्या वतीने नव्हती ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर निवडून आलेली होती त्यामुळे त्यांची ती उमेदवार होऊ शकत नाही हा दावा करणं म्हणजे खऱ्या अर्थाने युती धर्माला कुठेतरी आपण तिलांजली देतो आहे असा अर्थ निघतो एका बाजूला हायकोर्टामध्ये एक ती पूर्णपणे जातीच्या दाखल्यावर हरलेली आहे दुसऱ्या बाजूला ही केस सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा आर्ग्युमेंट झालं आहे फक्त ऑर्डर बाकी आहे अशा परिस्थितीमध्ये अशा प्रकारचा दावा करणं त्या पलीकडे ज्या अमरावती जिल्ह्यामध्ये मी सातत्याने जात असतो प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीचे सगळे प पदाधिकारी कार्यकर्ते हे नवनीत राहण्याच्या आत्तापर्यंतच्या वागण्याच्या विरोधी आहेत कडाडून विरोध करतायत तिला उमेदवारी दिली तर आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहे असे जाहीरपणे आहेत किंवा वरिष्ठांना नि निवेदन देत आहेत अशा परिस्थितीमध्ये कुठल्या क्षणाला सुप्रीम कोर्टाचे ऑर्डर येईल ते हरणार आहे आणि राजकारणातून बाद होणार आहे हे माहिती असताना कशाचे जीवावर आमचे माननीय देवेंद्र फडणवीस हे स्टेटमेंट करतात हे मला काय कळलेलं नाही आम्ही निश्चितताना एक, एक महत्त्व देतो रिस्पेक्ट करतो पण याचा अर्थ अजूनही बोलणी पूर्ण व्हायची आहेत आणि जी गोष्ट होऊ शकत नाही जी करायची नाही युती धर्माला पटणारी नाही हे बोलणं खऱ्या अर्थाने योग्य गेलो परंतु आमचा दावा मात्र हा आहे हा ही जागा आमची शिवसेनेची आहे ती आम्ही लढत आलेलो आहे आणि सुद्धा लढणार

तो असेल तो आम्ही मान्य करणार जागा आपली आहे त्याला ठामपणे बांधलेली आहे पण जर नवनीत राणा यांच्या नावाला खऱ्या अर्थाने मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घ्यायचा जर आपण त्याला अशा प्रकारे संमती देणार असो तर त्यांनी पर्याय व्यवस्था कर करते काही का हो ना काही त्या ठिकाणी आपल्याला निर्णय तर घ्यावा लागेल कारण आता बरेच दिवस झालं रेकडलेलं आहे पहिल्या टप्प्यातला निवडणुका सुरू आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये अमरावती आहे लवकरच उमेदवारी अर्ज भरण्याच्या तारखा जाहीर होती या परिस्थितीत निर्णय लवकर घेणं आवश्यक आहे जी गोष्ट आपल्या मनाला पटत नाही ती करण्याचा प्रश्न आता काय दिले जोपर्यंत ही युतीची फायनल मिटिंग होत नाही आणि काही निर्णयाप्रती येत नाही तोपर्यंत आपण निर्णय घेणं योग्य नाही कारण <गला> मी एक सिनियर नेता आहे या शिवसेनेचा आणि युती धर्म पाळणाऱ्यापैकी मी आहे त्यामुळे जोपर्यंत निर्णय येत नाही किंवा आता हे होत नाही हे होत आहे किंवा होणार नाही त्यावेळी थोडे निर्णय आपल्याला घेणं गरजेच आहे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया <णगा> प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका